Paramparik पदार्थामध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण सुक्या करंदीचं किंवा आंबाडी सुकटीचं कालवण रस्सा करतोय. त्यासाठी ही सुकी आंबाड सुकट घेतली. आता मस्त बाजारात विकायला येते ताजी ताजी. तिचा डोक्याकडचा आणि शेपटीकडचा भाग काढून ती पाण्यामध्ये अर्धा तास भिजत घातली. बघा खूप छान फ्रेश पांढरी शुभ्र सुकट आहे. आणि आपण आता ही उन्हाळा पावसाळ्यासाठी साठवणीसाठी घेतोय ना. आता ह्याच्यामध्ये चार टेबलस्पून म्हणजे दोन पळ्या तेल घातलं आहे. हे कालवण खूप छान होतं. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक शेअर करा. नवीन असेल माझ्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला प्रोत्साहन द्या. तर एक मध्यम आकाराचा कांदा आणि पाच सहा लसूण पाकळ्या आपण तेलामध्ये घातल्या. कांदा आणि लसूण चांगलं परतून घेऊया. खूप झटपट होणारी ही रेसिपी, भाकरी, चपाती किंवा भात कशासोबतही तुम्ही खाऊ शकता, अप्रतिम लागते. त्याच्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो त्याच्यामध्ये बारीक चिरून घातला आहे. टोमॅटो चांगला पाणी सुटेपर्यंत शिजवून घेऊया. आता याच्यामध्ये अर्धा टीस्पून हळद, दीड टीस्पून आमचा घरगुती आगरी मसाला घातला आहे. कलरसाठी थोडासा काश्मीरी मिरची पावडर घातली, गरम मसाला घातला आहे. आणि आता हे सुके मसाले थोडंसं पाणी घालून चांगले परतून घेऊया. पाणी घालायचं म्हणजे सुके मसाले करपत नाहीत आणि त्याला असा करपलेला वास येत नाही. ह्याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी करून घातल्यात. बटाटा तुम्हाला नको असेल तर वांगही घालू शकता, वांगही खूप सुरेख होतं. आता आपण भिजवलेली आंबाड सुकट ह्याच्यामध्ये घालूया. बघा कशी खूप भिजली आणि एकदम मस्त पांढरी शुभ्र आहे, जशी काही ओली आंबाडच आहे. आणि ही चांगली परतून घेऊया. माझी रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की आपली प्रतिक्रिया मला कळवा. आता चवीनुसार मीठ घालूया. सध्या कैरीचा सीझन आहे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये कैरी पण घालणार आहोत. त्यामुळे कैरी घातलेली आंबाट सुकटीचं कालवण आहे हे. आता पाणी घालूया आणि दहा मिनटं बटाटा शिजेपर्यंत चांगलं उकळवून घेऊया. ताटा ताटामध्ये पाणी घालून वाफ काढून घेतली. त्याच्यानंतर आता दोन तीन कोकमाच्या पाकळ्या घातल्या मग आणि कैरीच्या फोडी घातल्यात. बघा आपला आंबाट सुकटीचा रस्सा तयार आहे. नक्की करून पहा. धन्यवाद.